Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
सीएसआर फंडातील C C T व्हीच्या मदतीने चोवीस तासात मुदतबाह्य जिलेटिन प्रकरणी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सी एस आर फंडातून बसविलेल्या C C T व्हीच्या आधारे चोवीस तासात मुदतबाह्य जिलेटिनची निष्काळजीपणाने विल्हेवाट लावणाऱ्या इसमांना गजाआड केले आहे. एकतीस ऑगस्ट रोजी नंदिनी नदीकाठी जिलेटिन सदृश्य पदार्थ टाकण्यात आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. बॉम्बशोधक व नाशक पथकाच्या तपासणीत पदार्थात अमोनियम नायट्रेट असल्याचे उघड झाले. त्यानंतर पोलिसांनी C C T V footage तपासले असता छोटा हत्ती वाहन संशयित आढळले. त्यावरून पोलिसांनी चालन रिहान शेख, भंगार व्यापारी जाकीर अत्तार व कंपनी प्रतिनिधी अशोक कर्डक यांना ताब्यात घेतले. तपासात समोर आले की सालो एक्सप्लोझिव्ह कंपनीकडील जुन्या वाहनाच्या बॉडीत जिलेटिनच्या तीन हजार सात कांड्या राहिल्या होत्या. त्या भंगार व्यापाऱ्याने कामगारांमार्फत नदीकाठावर टाकून दिल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणात कोणताही घातपात नसून निष्काळजीपणे स्फोटकांची विल्हेवाट लावल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. मात्र कामगार दबीर अन्सारी याचा शोध सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक संतोष नरुटे यांच्या पथकाने केली आहे.
मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नंदिनी नदीच्या काठावरती काही जिलेटिन सारखे दिसणारे स्फोटक पदार्थ निष्काळजीपणे टाकल्याची घटना घडली होती. तर ग- घटनेचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात घेता तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच तपासाच्या टीम या ठिकाणी रवाना झाल्या होत्या. हे जिलेटिन कशासाठी आणलं गेलं होतं, कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा ह्याचा वापर कशासाठी करण्यात आला होता, हे सगळं शोधून काढण्यासाठी ए पी I वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम ह्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी सी एस आर फंडामधून जे सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत, पूर्ण नाशिक शहरामध्ये ते सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत. या सी सी टी व्हीमध्ये ही जिलेटिन टाकणारी गाडी आमच्या लक्षात ह्या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटिनच्या कांड्या हे एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्री अ, साठी जे घेतलं, गोडाऊन हे हे घेतलं होतं विक्रीसाठी, त्यांनी गाडी विकत घेतली होती. तर त्या गाडीच्या डिक्कीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन ह्या ठिकाणी सापडलं.